मंद्रुप येथील अनमोल अनिल केवटे 2 वर्षांकरिता तडीपार. अनमोल अनिल केवटे, वय वर्ष 32, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर याच्या विरुद्ध सन 2015 ते 2023 या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, खंडणीची मागणी करणे यासारखे अनेक गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने सोलापूरचे पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 761/2024 दिनांक 20 मार्च 2024 अन्वये अनमोल अनिल केवटे याला सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता दिनांक 23 मार्च 2024 पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर झळकी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथे सोडण्यात आल्याची माहिती सोमवारी दुपारी आयुक्त कार्यालयातून प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.